पावसाळा म्हटलं की आपल्याला कांदा भजी आठवतात, पण पावसाळ्यामध्ये अजून एक गोष्ट भरपूर मिळते, ते म्हणजे स्वीटकॉर्न्स. मस्त पाऊस पडतोय आणि त्यामध्ये गरमागरम वाफाळतं स्वीटकॉर्नचं soup, क्या बात है.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त गरमागरम वाफाळतं आणि चटपटीत स्वीट कॉर्न सूप कसं करायचं ते बघतोय. पावसाळा आला की भरपूर स्वीटकॉर्न्स बाजारामध्ये विकायला येतात. स्वीटकॉर्नचा सीझन असतो. स्वीटकॉर्नचा वापर करून आपण भरपूर पदार्थ करतो, पण आज आपण करतोय मस्त गरमागरम स्वीटकॉर्नचं सूप, जे अगदी पातळ असलं तरीसुद्धा एकसंध असतं. एकीकडे पाणी एकीकडे कॉर्न्स असं होत नाही. अगदी हॉटेलमध्ये मिळतं तसं सूप कसं करायचं ते बघूयात. सुरुवात करू. तर स्वीट कॉर्न सूप बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत स्वीटकॉर्न. इथं मी एक कणी सोलून घेतलं आहे, साधारण कपभर स्वीटकॉर्न भरलेत. आता इकडे आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. साधारण एक पाव चमचा मीठ घातलं आणि यामध्ये हे स्वीटकॉर्न्स घालायचे. आता याला ढवळून घ्यायचं आणि झाकण न ठेवता 3-4 मिनिटं हे कॉर्न्स आपल्याला या पाण्यात उकळून घ्यायचे आहेत. तर स्वीटकॉर्न या पाण्यामध्ये 4-5 मिनिटं चांगले उकळून घेतले. हे बघा, आता हे दाणे एकदम असे ठळक दिसू लागलेले आहेत, खुलून दिसत आहेत, रंग खुलून आलाय, म्हणजे ते असे 80% शिजले. गॅस बंद करूयात आणि हे दाणे पाण्यातनं गाळून पूर्ण थंड करून घेऊ. तर हे स्वीटकॉर्न बघा गाळून घेतले आणि पूर्ण थंड झालेले आहेत. आता या स्वीटकॉर्नपैकी साधारण 1-2 मोठे चमचे भरून स्वीटकॉर्न मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याची पेस्ट करून घ्यायची. तर हे बघा, स्वीटकॉर्नची अशी पेस्ट करून घेतली आहे. आता लगेच सूप करायला घेऊ. आता इकडे एका मोठ्या भांड्यामध्ये मी जवळपास 4 कप पाणी उकळायला ठेवलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे स्वीटकॉर्न्स घालायचे जे आपण उकडून घेतलेले आहेत, अख्खे कॉर्न्स. त्यासोबत घालूया थोडेसे गाजराचे तुकडे. गाजर बघा एकदम बारीक कापून घेतलंय, मग ते सूपमध्ये छान लागतं. 2 ते 3 टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला कोवळा फरसबी, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता याला ढवळून घ्यायचं आणि मोठ्या गॅसवर 3 ते 4 मिनिटं उकळून घ्यायचं. तर आता पाण्याला मस्त खळखळून उकळी आली आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे. यामध्ये आपण जी स्वीटकॉर्नची प्युरी करून घेतली आहे ही प्युरी यामध्ये घालायची, म्हणजे याला छान दाटसरपणा येईल. साखर घालायची आहे, तुम्हाला जशी गोडी आवडते सूपची तशी साखर घाला. इथं मी साधारण चमचाभर साखर घातली, अर्धा चमचा काळी मिरी पूड. आता याला मिक्स करायचं आणि 2 मिनिटं मंद आचेवर असंच उकळून घ्यायचं. तर याला बघा आपण 2-3 मिनिटं मस्त उकळून घेतलेलं आहे, पण याला छान दाटसरपणा हवा आहे. गॅस आपल्याला असाच कमी ठेवायचा आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे कॉर्नफ्लोअर. आपल्याला कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवायची आहे. तर 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं, यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि याच्यातल्या गुठळ्या मोडून याला मिक्स करून घेऊ. तर आपली ही कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार झालेली आहे. अशी पातळच करायची आणि या उकळत्या सूपमध्ये आपल्याला हे कॉर्नफ्लोअरचं पाणी घालायचं आहे.
एक 2-3 चमचे घातलं, याला ढवळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण सगळी स्लरी उकळत्या सूपमध्ये घातली. याला आता मिसळून घ्यायचं, यामुळे याला छान दाटसरपणा येईल. आता याला अजून एक 3-4 मिनिटं मंद आचेवर झाकण न ठेवता असंच उकळून घेऊ. तर हे बघा, soup आता मस्त उकळलेलं आहे कॉर्नफ्लोअरची स्लरी घातल्यानंतर, आणि खूप असं घट्ट नाही झालं कारण soup असं पातळच असावं, तरीसुद्धा एकसंधपणा याला असायला हवा. परफेक्ट सूपची कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला बटर घालायचं आहे. तर इथं मी साधारण 2 छोटे चमचे बटर घालते. बटर घालून याला मिसळून घेतलं. गॅस बंद करूयात. तर तयार झालं स्वीटकॉर्नचं मस्त चटपटीत असं soup. तर मस्त गरमागरम पातळ असलं तरीसुद्धा एकसंध स्वीट कॉर्न सूप तयार झालंय. गरमागरम सर्व करूयात. तर तुम्ही पण ही स्वीटकॉर्न सूपची रेसिपी नक्की करून बघा. कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.